सेम रिॲक्शन होती माझी की मी ह्याच्यासोबत कसं काम करणार, कारण मी आधी तर ज्या मूवीमध्ये काम केलं आहे ते माझ्या एजचे होते किंवा माझ्यापेक्षा मोठे असतील, तर आमच्या दोघांसाठी ते खूप चॅलेंजिंग होतं.
नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे खुर्ची आणि त्याचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत खुर्चीमधले कलाकार श्रेया आणि आर्यन. हाय, कसे आहात?
हाय.
मस्त.
मस्त.
बरं, ट्रेलर आत्ताच आपण बघितला, इतका कमाल झाला, म्हणजे एक काहीतरी वेगळाच धमाका बघायला मिळणार आहे आणि तुम्ही इतकं सुंदर काम केलं. मला वाटतं आर्यन इतका हायलाईट होता या फिल्ममधून की इतका लहान होता तो आणि इतकं कमाल काम केलं सो त्या वयात. कसं वाटलं ट्रेलर बघून? आत्ता पहिल्यांदाच बघितलं तुम्ही की आधी बघितला होता?
नाही, आधी मी बघितलेला.
हां.
ॲक्च्युली काय झालेलं, तुम्ही पहिली गोष्ट तर तुम्ही धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांबून आलेत आमच्या ट्रेलर लॉन्चसाठी. आणि म- बोललं तर आता मा नर्वस आहे मी खूप, पण छान वाटतं असं ट्रेलर लॉन्च. म्हणजे मी जेव्हा दोन वर्षापूर्वी जे मी जे मी लाईक सीन करत होतो त्याचे मला आता मी अजून मी स्वतःला बोलते अजून मी इम्प्रूव्ह करू शकलो असतो, पण तेव्हा लाईक मी छोटा होतो म्हणून तेव्हा मी छोटा होतो म्हणून मला जास्त काही कळत नव्हतं. जे माझे जे स्पीच आहे ते पण मला काही कळत नव्हतं जास्त. सगळं पॉलिटिशियन आहे, बाकी तर काय नाही. सगळ्यां सगळ्यांबरोबर कास्टवरनं खूप मजा आली काम करण्याबद्दल. सगळे सिनियर आहेत, अक्षय सर, राकेश सर, त्यांच्याबरोबर पण खूप मजा आली. धन्यवाद.
कसं वाटलं श्रेया ट्रेलर बघून? पहिलीच फिल्म आणि इतकं सुंदर गोड काम आणि इतका लोकांचा छान प्रतिसाद मिळाला की वेगळा माहोल तयार झालेला, वाईब होती.
आज खूप छान वाटलं की आम्ही तीन वर्ष जेवढे एफर्ट्स घेतो ह्या गोष्टींसाठी आम्ही एफर्ट्स घेतले आणि ते खूप छान पद्धतीने दिसतंय आणि सर्वांना ते आवडलंय सुद्धा, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
क्या बात आहे. आर्यन, मी जसं सुरुवातीला म्हटलं की तू खूप जास्त हायलाईट होतोयस या ट्रेलरमध्ये आणि फिल्ममध्ये पण होशीलच, पण मला एकंदर एक एक्सपिरियन्स सांगायचं झाला तर काय सांगशील या फिल्मचा, की इतकं वेगळं कॅरेक्टर आणि तुझं वय तेव्हा असं होतं की तुला ते सा म्हणजे नीटसं कळलंही नसेल कदाचित की तू काय करतोयस. सो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी कशा सांभाळून समजून कसं काम केलंस? आणि बाबा होते सेटवरती, त्याच्यामुळे एक तो एक वेगळा धाक असायचा का तुला असं फ्रीडम होता?
नाही, ॲक्च्युली फ्रीडम तर फ्रीडम म्हणजे असं सांगायचे नाही, माझ्या चुका सांगायचे. आणि मी फिफ्थमध्ये होतो तेव्हा, अं, तर मी छोटा होतो, मला काही जास्त कळत नव्हतं. पण जसं जसे माझे माझे सीन वाढत गेले, माझा माझा लाईक मी इम्प्रूव्ह होत राहिलो. आणि मग तुम्ही बघताच जे ट्रेलरमध्ये आमचं आउटपुट, आणि खूप मजा आली ओव्हरऑल सगळ्यांबरोबर काम करायला.
क्या बात आहे. श्रेया, ट्रेलर आपण बघितलंय, ट्रेलरमध्ये आम्हाला तुझी झलक नाही दिसली आहे, पण आम्ही गाणं बघितलंय, इतकं सुंदर गोड गाणं आहे. मला त्या गाण्याचा एक एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल की त्यावेळेस तुम्ही दोघेही लहान होतात आणि तुझंही वय, तू दहावीत होतीस मला वाटतं ना तेव्हा, सो तुला त्या मानाने एक माहिती होतं की साधारण काय कसे सगळे सीन्स आहेत आणि इतकी समज एक म्हणतात ती होती.
मजा आली, कारण आर्यन आणि तेव्हा तोही लहान होता, मी सुद्धा होते, पण तो जास्तीच लहान होता. त्याने सुद्धा माझ्यासोबत कॉपरेट केलं, मी त्याच्यासोबत केलं आणि इवन आम संतोष सर असतील, शिव सर असतील, त्यांनी आमच्याकडून हे कॅरेक्टर दोघांचं खूप छान करून घेतलं आणि चित्रपटामध्ये नक्कीच तुम्हाला झलक बघायला भेटेलच.
शाळा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तू शाळेत दाखवलायस, तू तू आहेस मारामारी, शाळेत किती मारामारी केली आहेस? मस्तीखोर होतास का असा शांत?
नाही, मी शाळेत शांत आहे खूप. मी कुणाशी जास्त बोलत नाही. म्हणजे माझे खूप असे मोजके मित्र आहेत, ते पण ते पण लाईक चांगले मित्र आहेत. मी कमी मित्र बनवतो पण चांगले आहेत. आणि मी शाय आहे तसा, मला मी कुणाबरोबर जास्त बोलत नाही, इंट्रोवर्ट आहे मी काइंड ऑफ लाईक.
क्या बात आहे. श्रेया, तू तर चिडचिड आणि आता होतच असेल सेटवरती, काय किती मजा केली आहे आणि काय असं एक खुर्चीसाठी म्हणून एक खुर्ची म्हटल्यावर पटकन आठवेल असा एक मेमोरेबल क्षण किंवा एखादी अशी मोमेंट आहे का?
मूवीज आमचा मेमोरेबल आहे, सर्वांसाठीच मेमोरेबल मूवी आहे, कारण आम्ही जेवढे खूप जास्त एफर्ट्स घेतलेत त्यानंतर आमच्या मूवीला खूप जास्त म्हणजे नेक्स्ट लेवलचे प्रॉब्लेम्स पण आले आणि आज आम्ही बघतोय मूवी तर खूप छान वाटतंय ट्रेलर बघताना आणि असंच बारा तारखेला पण वाटेल.
क्या बात आहे. तर मला जाता जाता विचारायला आवडेल, तीन वर्षापूर्वी ही फिल्म झालेली आहे शूट, त्याच्यानंतर आता ही लॉन्च होते. तीन वर्षामध्ये तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा भेटला तीन वर्षापूर्वी, त्यावेळेस एक पहिलं इम्प्रेशन एकमेकांबद्दलचं आणि आता एकमेकांचं काम बघितल्यावर थोडं मोठं झाल्यावर एक अ, म्हण- म्हणतात ना की ओळख झाली की आपल्याला खूप चांगल्या गोष्टी कळतात एकमेकांबद्दल, काय एक छान गोष्ट एकमेकांबद्दलची सांगायला आवडेल?
ॲक्च्युली आम्ही कधी तीन वर्ष झाले आम्ही भेटलोय अ, आणि मी जेव्हा स्टार्टिंगला बघितलेलो, मी तेव्हा I think फोर्थमध्ये होतो फोर्थमध्ये होतो मी जेव्हा हिला बघितलेलं पहिल्यांदा, तर मी असा काइंड ऑफ लाईक मला असं घाबरत होतं, हिच्या मुलीबरोबर कसं काम करू अशी मला मला गुजबम्स आलेले तेव्हा.
अच्छा, बापरे.
आणि मग नंतर तीन वर्षानंतर आता चांगला बॉन्ड झाला आमचा, आम्ही बोललो आणि मला अजून कळालं ही कशी आहे. आणि मग नाही, खडूस नाही आहे, चांगली आहे, खडूस नाही आहे.
खडूस नाहीये.
आणि मग हां, तुम्ही बघता ते लव्ह सॉन्गमध्ये.
सेम रिॲक्शन होती माझी की मी ह्याच्यासोबत कसं काम करणार, कारण मी आधी तर ज्या मूवीमध्ये काम केलंय ते माझ्या एजचे होते किंवा माझ्यापेक्षा मोठे असतील, तर आमच्या दोघांसाठी ते खूप चॅलेंजिंग होतं आणि त्याला मी खडूस वाटायची आधी आणि मला सुद्धा आता लहान मुलगा म्हणला लहान मुलं आगावच असतात, पण तसं नाही आहे, तो खूप गोड आहे आणि आम्ही दोघांनी खूप छान काम केलं आणि आमच्याकडून काम करून घ्यायला सुद्धा खूप जणांनी अ, आम्हाला तयार केलं आणि आम्ही ते केलं छान.
क्या बात आहे. स्वतः खुर्ची लवकरच भेटीला येते, त्याच्यामुळे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी विश ऑल the best. आणि मला वाटतं तुझं आता एक दम दमदार आगमन झालेलं आहे इंडस्ट्रीमध्ये, सो अजून नवनवीन प्रोजेक्ट्समध्ये तुम्हाला दोघांनाही बघायला आवडेल. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.